C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून मालमत्तेचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. या अनुषंगाने दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे अबरार हुसेन बेग, राहणार कुडची, हा चोरीतील सोने विक्री करण्याकरिता कुपवाड फाटा येथे येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे कुपवाड फाटा परिसरात निगराणी करत असताना एक इसम संशयितरित्या रोडकडेला थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव अचरार हुसेन गुलाब रसूल बेग, वय वर्ष तीस वर्ष, राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असं असल्याचं सांगितलं. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या पाठीमागील उजव्या खिशात सोन्याची पाटली मिळून आली. त्या सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की काही दिवसांपूर्वी शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी गावातील सोन्याच्या दुकानातून चोरी केलेली ती पाटली असल्याची त्याने कबुली दिली. सदरबाबत कोकरूड पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याची पाटली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केली. अबरार हुसेन बेग हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये चोरीचे, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कोकरूड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कोकरूड पोलीस ठाणे करत आहेत.